जर डायरेक्टली हरिश्चंद्र यायचं आहे ना, तर तुम्हाला एकदम सर्वात साधारण मार्ग सांगतो. तुम्ही कसारा किंवा इगतपुरीवरनं डायरेक्ट अकोल्याची बस पकडायची, ती तुम्हाला राजूरला सोडेल. राजूरवरनं तुम्हाला
पाच नाही.
हां, सॉरी, विसरलेलो, पाचनईची बस पकडायची. तर पाचनईचं तिकीट पर पर्सन किती होतं?
46.
46 rupees per person Rajur ते पाचनईपर्यंत. आणि आम्ही कसं आलेलो? आम्ही आलेलो इगतपुरीवरनं ना, नाही नाही नाही, हां, घोटी. पण इगतपुरीवरनं घोटी गेलो आम्ही, कारण आम्हाला जास्त माहीत नव्हतं, गडबड गोंधळ झालेली. तर इगतपुरी ते घोटीचे 11 रुपये होते पर पर्सन. आणि घोटी ते वासुधरी करून गाव आहे, तिकडनं आम्ही शिर्डीमध्ये गेलेलो, विल्सन डॅम आणि तिकडे अम्ब्रेला वॉटरफॉल पण आहे. तर तिकडचे आमचे पर पर्सन 46 रुपीज, 46 रुपये गेलेले. आणि भाई, तिकडनं मग आम्ही आज राजूरला आलो सकाळी सकाळी. त्याचे किती गेले?
ते 36.
36.
36 रुपये.
हां, वासुधरीवरनं तर तिथपर्यंत 36 रुपीज गेले आमचे राजूरपर्यंत. आणि राजूरवरनं इकडे आलो, किती गेले राजूरवरनं?
46.
46 गेले. आणि हा बघा तुम्ही, एकदम भाई एकदम सिम्पल मार्ग आता आम्हाला माहीत पडलेला आहे. तुम्ही कसारा किंवा इगतपुरीवरनं डायरेक्ट अकोलेची बस पकडायची, राजूरला उतरायचं आणि राजूरवरनं पाचनई आलो की हे स्वर्ग बघायला भेटते भावांनो.